मंडळी, कोकणात कशा पद्धतीने तुळशीचा लगीन केला जातं ह्या बघूचा असतात तर ह्यो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर कोकणातल्या तुळशीचा लगीन म्हणजे भक्तीचा उत्सव आणि संस्कृतीचं सोनं असतं. तर तुमका सगळ्यांका तुळशीच्या लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला मग आज आपण बघूया कोकणात तुळशीचं लगीन कशा प्रकारे साजरा केला जातो तो. तर ह्या आमच्या तुळशीच्या लग्नात तुम्ही पण सहभागी व्हा. तर काका आमच्या सकाळीच तुळशीच्या लग्नाक लागा लागणारा सामान म्हणजे रानातनं आवळ्याचा रोपटा असता, त्याच्यासोबत चिंच आणि ऊसाचो एक दांडो घेऊचो लागता. तर ता सगळं हाडून ठेवला ना, फक्त आता तुळशीक आमच्या साडी नेसवून तयार करूचा असा एका नवरेसारखे. तर चला मग आमची तयारी बघा. तर मंडळी, खळा सगळा आमचा आज धुवून घेतला न्या. आणि साक्षी आल्यावर मला भारी दिसतं. काय ता सरा बटाटे.
बटाटे.
टेम्पोवाला आणलं.
ए सखी
फिरवून आणल्या.
आ
फिरवून.
आणि ही बघा आमची तुळस. तर मी एका ठिकाणी गेलेलं आहे, त्याच्यामुळे सकाळ तरी नाही. तर ह्या चिंचेचं झाड, आवळे मम्मी बावले मगे आवळ्याचं झाड आणि दिंडोर ठेवलं जाता, ऊस इतक्या सगळ्या तुळशीत घातला जाता. आणि मस्तपैकी काकीन रांगोळी वगैरे काढला ना,
बाईस काढल्या ना.
सृष्टीन काढला ना, मी म्हणते काकीन काय काय. तर मंडळी, रात्री आता असताना आमच्याकडे तुळशीचं लगीन काय. तर अडे तुळशीच्या लग्नाची तयारी चालली आहे. आंब्याच्या टाळल्यानं काका आणि हार करतात आणि साक्षी स्टाईल मारता.
मा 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 करतो तुळशीच्या लग्ना कोणा पडली.
आणि काकाचा आज आमचा वाढदिवस पण असा. किती वर्ष झाली रे?
मग किती वर्ष झाली?
चव्वेचाळीस. चव्वेचाळीस लागला.
आणलं बा केक बी.
डबल फोर माका यादच नाही वाढदिवस.
केक केक बी काय.
घालतो आपलो.
तरी माळ करून ठेवला नाही.
हॅपी बर्थडे. हा,
हॅपी बर्थडे कर मग का.
Happy birthday.
Happy birthday. आमच्या तुळशीची साडी आहे किसली नेसवची ती अजून आमचा ठराक नाही. हा
धर रे.
हती नेसायचा
हम्म, ती त्यांची त्यांची.
गाठ भरून
एक गाठ मारली.
तर मंडळी, मी आता तुळशी साडी नेसायचं. आई काय जमना खालती या करू,
मी काढली पदर घेतला शेवात मध्ये ती गोटी घातली.
गोटी पण ह्या करू बाई मा निरे काढू आता
हो.
होय.
हिच्यावर.
अशी निर्य करू नको.
तर मंडळी, तुळशीची आमच्या साडी नेसवून झालेली आहे. खोले घेऊन इलो. खोले किती आणलं रे?
मस्त भारीच नेसायला मला निर्य बिर्य काढतात व्यवस्थित.
खोल्याची कशी
मम्मीची काय ह्या करतात तुझा मी अशी ती काय ह्या घातलं.
अगे मी तडे जाते आता अमित दादांची ती बघ तडे नेसायतात बाई.
त्यांच्या त्यांच्या टोपून एक धर.
आणि ती ह्यो आईन खो ह्या केला ना, टोपी केला ना नवऱ्याक. दाखय खोलाची करतात, झाडू नको दाखव, टोपी दाखव.
ह्याच्यातच घालू पाहिजे घोटी पदराच्या शेवाक बांधा पाहिजे.
काय
त्यांचे
कोणचे नरवीकडे आता दुकानात
दुकानात दुकानात आता.
गो बायू, आमच्या तुळशाच्या लग्नात या. हा हा.
हा आवून.
काय करते मम्मी आता?
मी आता तुळशी उपार दाखवू काय, वडे करू काय आकाचे तुळशी नाही आमचे दोघांचे.
पण एकादशी होती ना, एकादशी आज काय काल होती?
हा, एकादशी काल बा ह्या केलेला.
तर मम्मी आकाच्या आणि आमच्या तुळशी उपार करण्यासाठी वडाची तयारी करता. गोटी
घोटी
गोटी गोटी भरलंय,
रेडी केला? हा
घोटी बांधले.
गोटी बांधले.
बांधलं. आज आमचं इलो मांगराकडे गेलेलो दोन दिवस मस्तपैकी तडरवा घरात ते का कंटाळा इल्लेलो ह्या वातावरणात पावसाच्या. तर आज इलो. आज तुका मांगराकडे बरं वाटला का घराकडे?
म्हाका खरें बरा वाटता.
हा
म्हाका मांगरा कडेन बरा वाटता, पण ह्या पावसा पाण्याची जावं.
गुळये करून घेतलं आणि ह्या मम्मी आंबोळ्या करतला काय?
उद्या नको मामाकडे जातो.
तर माहेरी भरण्यासाठी भेटून आणि मम्मी आमची आंबोळे करतले. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयाच. तर मम्मीचे आमच्या वडे वडे भाजून झाले आहेत, मी थापटून दिले मसनीन.
अगो वा कोकणातले सण हे असे असतात का ते वाडी उपार दाखवल्याशिवाय ते ह्या जाणत नाही. पहिले वाडी दाखवची असतात किसल्या सणाक जरा तरी.
तर मंडळी मागे पण मी सांगितलेलं की आमचं कोकणातलं प्रत्येक सण ह्यो वाडी दाखवल्यानंतरच परिपूर्ण होता.
हम्म.
काय गे?
आता खोबरा किसू काय जरा साखर घालू काय आणि ह्या करू काय नैवेद्य म्हणून दाखव काय तुळशी.
ओके. तर मम्मी आता दिवो घेऊन दिल्यात. सगळ्यात आधी तुळशीकडे दिवो लायलो आम्ही आणि उपार पाणी आणलं.
पाणी जपला
ह्या बाप्पारीन पाणी आणलं ना. तर पहिल्यांदा वाडी दाखवतो. हा सखी.
आकांची तुळशी.
तर झाली पावन आमच्या तुळशीक वाडी.
चल.
तसा नाही हाते सांग त्याला क्या सुकवच्या आधी.
परी रडा नको, लगेच रडते किती. तर मंडळी आत्ताच आम्ही नैवेद्य दाखवलं आणि पण ते पेटवून घेते. तर तुळशीच्या लग्नापर्यंतची तुळशीचं लगीन झालं ना की आमची दिवाळी संपता कोकणातली. तर तुळशीच्या लग्नात ही दिवाळी संपन्न होता. तर पाण्यावरचेच आम्ही पण ते पेटवतो. सखी आरडतात. तर आता काका आणि परी ना खालती जातले, कारण की आमच्या आवाटात नाही होतलाच तरी चाळीस एक घरं असतात. दोन आवाट पडलेत, वरचा आवाट आणि खालती. तर ती खाली जातले आता लग्नाक. सात वाजले आहेत, लग्न चालू करतले. तर अशा प्रकारे आपले पण ते पेटवून झालेले असतात. स्मोक फ्री म्हणजे ह्याच्यापासून काही प्रदूषण नाही. तर चला मग सजवून टाकूया खळा आमचा पंतेनी.
इसत चार थेतात, तडे दोन थेतात आणि तुळशीकडे एक थेतात.
तर स्वारी चालली का तुळशीच्या लग्नाक? तर मंडळी आम्ही पण जेव्हा लहान होतो ना तर यांचा डिस्कस चालला. तर स्वरा गो, आम्ही लहान होतो तेव्हा पण अशीच, जेव्हा आम्ही लहान होतो ना तेव्हा सेम यांच्यासारखे असे पिशवे घेऊन जा आणि पिशवे जमवून भरून आम्ही घेऊन येऊ.
मी दुकानातून आणलंय.
आता तुम्ही जाताय खालती, चला तर बाहेर परी बेगीन या. तर मंडळी नऊ वाजून गेले तरी काय अजून आमच्या तुळशीचा लगीनकरांचा पत्तो नाही. काय सखी बघतं अजून कोण येऊ नाही होत.
मानसी
काला काय
पाटी
बरोबर आ. तर का आता झोप येऊ लागली अक्षरशः, कारण की काल मी हॅलो बरोबर होत आहे आणि त्याच्यामुळे माझी जागरण झाली आ आणि इतकी जाम झोप येता. नऊ वाजलेत, माझ्या मते दहा तरी वाजतीत, कारण की आमची घरा खूप असत, दोन गट जाऊक नाही आहेत आमच्या आवाटाचे, म्हणून टाईम लागता. तर आमची तयारी चालू झाली. तुळस पण आमची मस्तपैकी नटली आ आणि मम्मीने सगळा ठेवल्यानंतर तुळशीक सगळ्यात जास्त मानस कोणचं असता मम्मी? चिरमुल्यांचं ना.
चिरमुल्यांचा.
तर तिचं चिरमुले वाटतात सगळ्यांका देऊक लग्नानंतर. आणि उठ बघ ह्या दाखवूया. तरी आवाटातल्यांका तळी दिवची लागता. गण आणि झरवून ठेवलेला तांदूळ, अगरबत्ती, हे पैसे आणि नारळ.
मग ते पाच परताना जेवण बनवतले.
आणि तुळशीचा लगीन उठल्यानंतर पाच परतान असतलाच, तर पाच परतानाच्या जेवणाक असता ती वर्गणी. तरी देव पटवून ठेवता काय माहीत.
त्यांचं दिवो पेटता काय गो?
मंडळी आम्ही पूर्णपणे तयारी केल्या होत्या लग्नाची. तर आता थोड्याच वेळात आमच्या घराकडे ती जवळपास थोडे गावड्यांच्या घराकडे येईल आहोत.
घरात असा एकूच गारवायचो आणि पेटाने.
वकाला आमची रेडी झालेली आहे लग्नासाठी सज्ज एकदम. तर कोणचं काढलं
अगो हाता काय हल्ले त्या पाया बांधलेलो होतो.
काय ता पण भुतुरा,
दुसरा ना तोलाच्या ह्यातून गंड्याल.
पण भुतूर काय हा गंड अटॅम बॉम्ब वशाड रे पडो.
हो.
शी शी शी
काय तो पाव बघी माका सुट ना का.
जोरात तुझी लग्नाची तयारी चाललेली आता, फटाके बिटाके इले सोड बेग ना.
सोड गे असं धरवा तुका सोडू घेता जरा बघ.
हे कितके ठेवलं? तर काकाचा वाढदिवस असा म्हणून त्यांना पन्नास रुपये ठेवले होते, उकलून दोनशे रुपये ठेवले.
तेव ती तेव ते
बड्डेची पार्टी करून येऊन त्या पोरांका.
काय करू?
कलिंगण उला. आणि आमचं नवरो काय रे? हा चला चला गे.
ए गंडेल कोण लायतला?
काय
गंडेल ते बते हटम बॉम्ब.
तो लायतलो का
ते काय कोणच्याकडे दिला नाही? हा.
तुला जमायला बघूया.
ही दोन आणि
इतको हात हा कितके कितके जण व्हकले केला सांग.
तुमची दोन
कितकी घरा
आ, दोन
आणि ती चार चार पाच
अंदाजे?
या बायजाचा बायजाचा कोणता कोण जायचं?
अंदाजे किती घरा केलं?
ते नाही तडके.
दहा. तर रुद्रान आमच्या दहा घरा केल्या ना, आता तर आमच्याकडे येतला.
होय, या दुकानदाराची तडके
हो ते
काय बघता आई नातवाचा?
ही दोन तुमची.
मग नातू आता माझ्या बघत ओगले ओगले मागले काय चा मागले
होय होय.
<laughs>
दुकानदार करतो. टाक टाक.
तर हिला चिरमुले घेऊन अगरबत्ती लावायचा ताटात असं ते बघ.
परत सगळे बोवाल नको.
नारायणाय नमः.
फुलकांचे नको. अडीचशे रुपये ते ना असे राहते का? एका तेका दिया आणखी त्या नरबा.
तुळशी घ्या. इकडे माझ्याकडे.
मंगलाष्टके वक्त सोयीन जरा तळ्याचा आड्याचा एकेटी थेल्या परत बोवाला.
नाही का पाणी सोडलं हात नाही.
तर आता मंगलाष्टक म्हणताला भाऊ.
माला कार परस्परे करगळा घालो निगो पांगना गाती नाचती पाती अवघिया एका जगा जीवना सोन्याचे मन ओविले भुजगुणी गोऱ्या शशंका पाचूचे पदकस्थळी सरमना लक्ष्मी पते शुभमंगल सावधान. चल ये ना सीएम माळ घाल. चढतूक दाखव ना का दाखले रे. त्या पुढे असून आज तरी उघडी देऊ ती सबन डाकत पाणी घाल. तिथं ह्या घे पळी घे. चल.
पाणी ता.
सगळे झोपता काय? झाला लगीन. तर मंडळी बघितलंस ना कोकणात कशा पद्धतीने तुळशीचं लगीन केलं जातं.
चला आणखी.
तर यंदाच्या वर्षी जरा उशिराच झालो पण चांगल्या प्रकारे झाला. तर चला मग आता जेवण वगैरे करून घेतो. आता आमच्या मम्मी घाई लागली ती फक्त आणि फक्त माहेराक जायची. तिचं एकदम पाय तल्लिंग झाली ती एका पायावर. तर उद्या मी सकाळी लवकरच, वर्ष दीड वर्ष झाला मी माझ्या मामाकडे जाऊक नाही. आणि मेन गोष्ट म्हणजे आमचा जा पिटू होता ना, जो माझा माझी लक्ष्मी, तर ती तडे असा आमच्या मामाकडे. सो मी कधी एकदा जाऊन त्याका भेटते असं झाला. तर तुम्ही पण सगळेजण उत्सुक असतालाच त्याका भेटण्यासाठी. तर चला मग आता डायरेक्ट मामाच्या गावी भेटाया. पण तोपर्यंत काळजी घ्या. Take care, bye bye.